सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी सदैव तत्पर, अण्णासाहेब हवले यांचं वक्तव्य. कारदगा येथे श्री सिद्धेश्वर संस्थेच्या 17व्या शाखेचं उद्घाटन. माजी जिल्हा पंचायत सदस्य आणि चिक्कोडी जिल्हा काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष अण्णासाहेब हवले यांच्या नेतृत्वाखाली कार्यरत असलेल्या श्री सिद्धेश्वर कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीची 17वी शाखा कारदगा येथे सुरू करण्यात आली. या शाखेचा उद्घाटन सोहळा विविध मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडला. उद्घाटन डॉक्टर अभिनंदन मोराबट्टे यांच्या हस्ते फीत कापून व श्रीफळ वाढवून करण्यात आलं. यानंतर साई उद्योग समूहाचे प्रमुख प्रदीप जाधव यांच्या हस्ते लक्ष्मी फोटो पूजन, गजानन महाराज क्रेडिट सोसायटीचे चेअरमन शिवाजी माळी यांच्या हस्ते दीपप्रज्वलन, तसेच दूधगंगा मल्टीपर्पज सोसायटीचे चेअरमन कुबेर आळते यांच्या हस्ते संगणक पूजन करण्यात आलं. यावेळी ठेव पावती वितरण रयत क्रेडिट सोसायटीचे चेअरमन भरत भागाजे, ग्रामपंचायत अध्यक्षा पद्मजा अलंकार, माजी जिल्हा पंचायत सदस्या सुमित्रा उगळे, माजी तालुका पंचायत सदस्या वनिता सप्तसागर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी बोलताना संस्थापक चेअरमन अण्णासाहेब हवले म्हणाले, श्री सिद्धेश्वर कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी ही जातपात पक्षभेद न मानता सर्वसामान्यांच्या हितासाठी काम करणारी संस्था आहे. कारदगा येथील नागरिकांनी संस्थेशी व्यवहार ठेवून सहकार्य करावं. डॉक्टर अभिनंदन मोराबट्टे यांनी संस्थेच्या कार्याचं कौतुक करत सांगितलं की ही शाखा गावाच्या विकासात महत्त्वाची भूमिका बजावेल. त्यामुळे सर्व नागरिकांनी आपल्या ठेवी ठेवून आणि आर्थिक व्यवहार करून सहकार्य करावं. या उद्घाटन सोहळ्यास अनुज हवले, प्रकाश पाटील, शिवाप्पा माळगे, जयपाल हवले, बाबासू निकम, बाळासू बसनवर, विजय शिंगे, भाऊसू पाटील, आप्पासू कलावंत, मल्लाप्पा भागाजे, महावीर पाटील, धोंडीराम काशीद, शंकर उगळे, सुचित बुडके, डॉक्टर नवनाथ तेली, भाऊसू चिंतके, अरविंद खराडे, आप्पासू सावंत, अण्णासू दत्तवाडे आदी मान्यवरांसह संस्थेचे संचालक, सभासद, ठेवीदार, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वागत राजू खिचडे यांनी केलं, तर आभार जनरल मॅनेजर संजय हवले यांनी मानलेत. बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे.
शेतकरी वर्ग वर आला पाहिजे. शेतकरी जगला तर सगळेच लोक जगणार. या उद्देशानं शेतकऱ्यांना मदत करणार. त्याचबरोबर व्यापार उद्योगधंदा, युवकांना उद्योग मिळवण्यासाठी इथे जे जे आर्थिक मदत मिळवण्यासाठी जे संस्थेकडे तुम्ही ज्याने ज्याने येतील त्यांना आम्ही निश्चित मदत करू, असे या प्रसंगी मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि या शाखेचं सगळ्यांनी मिळून हे शाखा वाढवायचं किंवा शाखा ऊर्जित अवस्थेला आणायचं काम या कारदगेच्या सर्व ग्रामस्थांचं आहे, असं मी तुम्हाला सर्वांना सांगून इथून पुढच्या काळामध्ये या संस्थेला सहकार करा, ह्याचाही आपण उपयोग करून घ्या, असे या प्रसंगी मी व्यक्त करतो. आणि सर्वजण वेळेत वेळ काढून तुम्ही या कार्यक्रमासाठी फार मोठ्या संख्येने सर्वच गावातील प्रमुख नेते इथं आला.